पूर्णा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वसमतनगर इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त कारखाना साईटवर जयंती उत्सव साजरा. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे अश्वारूढ पुतळ्याचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी माननीय डॉक्टर दिलीप बोरसे पाटील, प्राचार्य AC Patil, engineering college Mumbai यांच्या अध्यक्षतेखाली आणि कारखान्याचे उपाध्यक्ष सुनीलराव कदम साहेब यांच्या शुभ हस्ते तसंच माननीय आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शिवव्याख्याती कुमारी भाग्यश्रीताई मोहिते पाटील यांच्या शिवव्याख्यानानंतर कारखाना परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमेची मिरवणूक होऊन कार्यक्रम संपन्न झाला.
बाकीचे सगळे येऊ द्या. पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आज शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. या उत्सवासाठी या जिल्ह्यातील व्याख्याते भाग्यश्रीताई मोहिते पाटील यांचं व्याख्यान या ठिकाणी घेण्यात आलं. तसंच कारखान्याचे सन्माननीय उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम साहेब या कार्यक्रमात उपस्थित होते. तसंच या तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजूभाई साहेब यांच्या हस्ते अश्वरूढ पुतळ्याचं या ठिकाणी पूजन होऊन पूजा करून पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि व्याख्याते भाग्यश्रीताई मोहिते पाटील यांचं व्याख्यान झालं. त्यांनी आपल्या समाजासमोर शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती भरपूर व्याख्यान केलं आणि माणसाने कसं वागावं, शिवाजी महाराजांसारखं आचरण असावं, शिवाजी महाराजांसारखं दिसणं नसावं, त्यांच्यासारखं आचरणात असावं, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडली. या कार्यक्रमाला सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी, कामगार, अधिकारी, तसंच कारखान्याचे MD साहेब, कार्यकारी संचालक साहेब, तसंच सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आणि अशा प्रकारचं व्याख्यान झाल्याच्या नंतर ही मिरवणुकीचा कार्यक्रम घेऊन नंतर या मिरवणुकीचा सांगता होईल. अशा प्रकारे शिवजयंती या ठिकाणी साजरी झालेली आहे.